हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. पैसा असेल ना तर माणूस जवळ येतं. पैसा नसेल तुमच्याकडे तर कुत्रासुद्धा तुमच्याजवळ येत नाही. माणूससारखं तसंच आहे, माणसासारखं कुत्र्याचं पण. कुत्रा बघा, बाहेर तुकडा घेऊन जा चपातीचा, शेपटी हलवत हलवत तुमच्याजवळ मायेने येईल आणि चपातीचा तुकडा नसेल ते शेपूट वाकडी करून निघून जाईल. तसं माणसाचं आहे बघा. आज तुम्हाला सांगते, आईवरून सांगते. आईवरून सांगते म्हणजे अशी गोष्ट घडलेली आहे म्हणून सांगते. तर तुम्हाला सांगते, दोन मुलं असतात. दोन मुलं असतात, एक आई असते, दोन सुना असतात. एका मुलग्याची सून बायको नसते, एका मुलग्याची बायको असते छोटीवाली. तर त्यांच्या आई एकदा आजारी पडते. आजारी पडते तेव्हा बारका मुलगा आणि बारकी सून कधीही त्या आईला हात लावत नाही आणि एवढा त्रास करतात ना, एवढा त्रास करतात. त्याच्यात मोठा मुलगा जरा छान असतो, तो आपल्या घरी घेऊन निघून जातो आईला. आईला घरी घेऊन निघून जातो आणि थोड्या दिवसांनी येतो आणि सांगतो की आईला आजार झाला आहे मोठा, तर तुम्ही चेक करून घ्या, असं सांगतो. बघा किती गंमतशीर गोष्ट आहे. तुला पण आजार झाला असेल तर तू चेक करून घे, तुझ्याकडे आई राहत होती असं. म्हणून म्हातारपण कसं असतं बघा मित्रांनो. पण मी पुढ्यात अनुभवलेली गोष्ट आहे, कारण त्या माणसाने आमच्या घरी येऊन मला अगदी त्या सेवा करायला बोलवलेलं. मी 2 दिवस गेली सेवा करायला. तिसऱ्या दिवशी त्या मुलग्यान आईला नेलं. 2 दिवस सेवा केली, कारण ती त्या त्या बाईन माझ्यासाठी काहीतरी केलेलं होतं, त्या आजीन माझ्यासाठी काहीतरी केलेलं होतं. पण मी बघत बसली नाही की बारक्या ह्यानी मला दुःख दिलं होतं थोडंसं, बारक्या सुनेन दुःख दिलेलं त्यांच्या. पण मी बघत बसली नाही, मी गेली धावत. बघा, पैसा असेल तर सगळं आहे, पैसा नसेल तर कुत्रासुद्धा समोर येत नाही, जवळ येत नाही. म्हणून पैशालाच महत्त्व द्या जास्त, माणसांना देऊ नका. कारण माणसाला ना तुम्ही किती केलात तरी तो बाहेर जाऊन दुसरं चोखतो. स्वतः पुढे चांगलं बोलतो पण बाहेर जाऊन दुसरं चोखतो. 100तला एकच माणूस असा असतो की आपली बाजू समजून घेणारा.
असं आहे बघा. तर तुम्ही विचार करा, पैसा ठेवायचा की आयुष्यात माणूस ठेवायचा? माणूस पण ठेवायचा, मी असं काय म्हणत नाही माणसं ठेवायची नाही, माणूस पण ठेवायचा, पण जीवाभावाचा ठेवायचा की आपल्याकडे जेव्हा नसेल तेव्हा पण तो धावला पाहिजे. पैसाच आहे किंवा आपण देतो आहे म्हणून धावला नाही पाहिजे. हा पहिला विचार करा आणि मगच माणसं जोडा. नाही तर पैसा कमवायला लागा, पैशाशिवाय जगदुनिया नाही. पैसा असेल ना तर सगळं येतं. बघा आता पैसा साठवलात, नातेवाईकाकडे द्या. वय झालं, म्हातारी झालो, कोपऱ्यात बसायला लागलो की नातेवाईकाकडे बघा, तुम्हाला जास्तीत जास्त 1 वर्ष पोसेल, 2 वर्ष पोसतील, तिसऱ्या वर्षी नेऊन कुठेतरी फेकून देतील, कुठल्या तरी आश्रमात, कुठल्या तरी काहीतरी पैसा असेल तर त्यांच्याकडे आश्रमात, नाही तर घरातच मारत झोडत जगवतील कसं तरी. पण आपल्याकडे पैसा असेल ना तर आश्रमात देऊन नक्कीच आपण भाकरीचा तुकडा तरी खाऊ शकतो. तर विचार करा, पैसा की माणसं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नाव घेऊनच सांगितलं असतं पण नाव घेऊन सांगत नाही, कारण डोक्याला ताप नको आपल्या आणि टेन्शन नको, त्याच्यामुळे नाव घेऊन काय सांगत नाही. अशी गोष्ट घडलेली आहे.